आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. राज्यातील 288 नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची मतमोजणी येत्या 21 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने महत्त्वाचा आदेश दिला आहे. न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्ष हे मतदान संपल्यानंतर किमान अर्ध्या तासापर्यंत जाहीर करता येणार नाहीत. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि निष्पक्षता राखण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आवश्यक तयारी तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले असून मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे. राज्यातील राजकीय हालचालींना वेग आला असून मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि डोअर, कंपोजिट पॅनल, UPVC section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता 878/अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क 9970640079 आणि 8421274648. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते.
आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.